कागल तालुक्यातील मुरगूड इथं आगामी गणेशोत्सव पारदर्शक, शांततामय आणि सुरक्षित वातावरणात पार पडावा यासाठी मुरगूड पोलीस स्टेशनच्या वतीनं त्यांच्या कार्यक्षेत्रातील 58 गावातील सार्वजनिक गणेशोत्सव तरुण मंडळांची बैठक नुकतीच आयोजित करण्यात आली. या वर्षीचा गणेशोत्सव CCTVच्या निगराणीतच साजरा करण्यात यावा, जेणेकरून कोणतीही अनुचित घटना घडू नये आणि पोलिसांना तपास कामातही मदत होईल. सार्वजनिक ठिकाणी सुरक्षा ही प्राथमिकता असून प्रत्येक गणेश मंडळानं आपापल्या परिसरात CCTV यंत्रणा बसवावी. सुरक्षित आणि सुसंस्कृत गणेशोत्सवासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे, असं आवाहन DYSP Sujit Kumar Kshirsagar यांनी केलंय. कागल तालुक्यातील मुरगूड इथं आगामी गणेशोत्सव पारदर्शक, शांततामय आणि सुरक्षित वातावरणात पार पडावा यासाठी मुरगूड पोलीस स्टेशनच्या वतीनं त्यांच्या कार्यक्षेत्रातील 58 गावातील सार्वजनिक गणेशोत्सव तरुण मंडळाची बैठक नुकतीच आयोजित करण्यात आली. या बैठकीला मोठ्या संख्येनं मंडळांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी एक गाव एक गणपती उपक्रम राबवणाऱ्या 8 गावांना सन्मानित करण्यात आलं. तसंच 5 तरुण मंडळांना गणराया अवॉर्डनं गौरवण्यात आलं. यावेळी मुरगुडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव करे यांनी स्वागत प्रास्ताविक केलं. मंडळांनी कोणत्याही परिस्थितीत डॉल्बी लावू नये असं आवाहन पोलीस निरीक्षक शिवाजीराव करे यांनी केलंय. आतापर्यंत 50 सार्वजनिक तरुण मंडळांवर गुन्हे नोंद झाल्याचंही त्यांनी सांगितलं. प्राध्यापक रवींद्र शिंदे, चंद्रकांत जाधव, ओंकार पोतदार, बाळासाहेब भराडे, नामदेव भराडे, राजेश पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. पोलीस उपनिरीक्षक प्रियंका वाकळे यांनी आभार मानले, तर अनिल पाटील यांनी सूत्रसंचालन केलं. बैठकीचं नियोजन सहाय्यक फौजदार प्रशांत गोंजारे यांनी केलं होतं. उल्लेखनीय कार्य करणारे सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट, ओंकार पोतदार, तेजस घोरपडे, कृष्णात भुते, रघुनाथ बोडके यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. चौंडाळ, बेलेवाडी, काळामाप, भगतसिंग तरुण मंडळ जैन्याळ, भावेश्वरी तरुण मंडळ ठाणेवाडी, शिवाजी तरुण मंडळ बिद्री, न्यू गणेश तरुण मंडळ अलाहाबाद, राधाकृष्ण अष्टविनायक तरुण मंडळ बाळेकरे आणि चॅलेंज ग्रुप फराकटेवाडी या मंडळांचा एक गाव एक गणपती उपक्रम राबवल्यानं सन्मान करण्यात आला.